गोष्टीचे नाव आहे Hatti Ani Mungya. एका जंगलात एक हत्ती होता. तो खूप रागीट होता. त्याला राग आला की तो सगळीकडे धावत सुटायचा. तो अगडबंब हत्ती धावायला लागला की सगळे प्राणी घाबरून पळून जायचे. एकदा असाच हा हत्ती रागाने पळत आला आणि आपल्या सोंडेने एक मोठे झाड गदा गदा हलवू लागला. झाडाच्या खाली मुंग्यांचे वारूळ होते. त्यातील काही मुंग्या वारुळातून बाहेर आल्या आणि हत्तीला म्हणाल्या, अरे हत्ती दादा, नको रे असं वागूस. तू हे झाड हलवल्यामुळे आमचे वारूळ मोडून जाईल. पण हा हत्ती काही ऐकेना. उलट ह्या मुंग्या इकडे तिकडे पळतात हे पाहून तो अजूनच ते झाड जोर जोराने हलवू लागला आणि तिथून निघून गेला. मुंग्यांना हे पाहून अजूनच राग आला. एवढी विनवणी करून सुद्धा हा ऐकतच नाही. हा हत्ती जर का पुन्हा आला तर ह्याला चांगलाच धडा शिकवूया, असे त्या सगळ्या मुंग्यांनी ठरवले. एक दोन दिवसांनी हा हत्ती पुन्हा रागाने त्या झाडाजवळ आला. हे बघताच त्या मुंग्या बाहेर आल्या आणि हत्तीजवळ आल्यावर त्या भराभर त्याच्या अंगावर चढल्या आणि त्याला चावू लागल्या. आता मात्र हत्ती घाबरला. त्याच्या सगळ्या अंगावर मुंग्या चावल्यामुळे त्याच्या अंगाला जाम खाज येऊ लागली आणि बरं का, काही मुंग्या तर त्याच्या कानातही गेल्या. त्याला आता काय करावे काही सुचेच ना, म्हणून तो जोर जोरात कान हलवू लागला. तो आपले अंग खाजवण्यासाठी आपली सोंड इकडे तिकडे फिरवू लागला, पण मुंग्या काही ऐकेना. शेवटी हा हत्ती दमून गेला. मुंग्यांनी हत्तीची चांगलीच खोड मोडली. हत्तीने मुंग्यांची माफी मागितली आणि असे पुन्हा करणार नाही असे वचन दिले. मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो? आपण कधीही दुसऱ्याला त्रास देऊ नये.